जालना जिल्हा परिषदेवरती वर्चस्व सिद्ध करण्यासाठी यावेळी भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना रंगण्याची चिन्ह आहे. झेडपीमध्ये छप्पन्न जागापैकी भाजपच्या वाट्याला बावीस जागा आल्या. अर्थात सत्तेपासून सात जागा दूर असलेल्या भाजपला दूर सारण्यासाठी यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह आहे. भाजपला सर्वाधिक बावीस जागा असल्या तरी बहुमताचा आकडा गाठण्यासाठी सात जागांची गरज आहे. यावेळी झेडपीमध्ये शिवसेना चौदा, राष्ट्रवादी तेरा, काँग्रेस पाच आणि अपक्ष दोन असा मतदारांनी कौल दिला आहे. त्यामुळे भाजपला जुगारून शिवसेना आणि काँग्रेस राष्ट्रवादी दोन अपक्षांच्या जोरावर एक येण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजपकडून रावसाहेब दानवे यांच्या कन्या आशा दानवे तर पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांचे चिरंजीव राहुल लोणीकर हे दोघेही अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. मात्र भाजपमध्ये अध्यक्षपदाच्या उमेदवारीचा गोंधळ कायम असल्याने राष्ट्रवादी भाजपबरोबर जाईल का हा देखील प्रश्न आहे. मात्र भाजप आणि शिवसेनेचा हा सामना उद्या अधिक चुरशीचा होणार आहे. रवींद्र मुंडे, ABP MAJHA, Jalna.